आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Shri सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर. महापूर येऊ दे नाहीतर सुनामी येऊ दे, जगाच्या मालकाची अमावस्याची वारी चुकायची नाही. निसर्गाच्या शक्तीवर मात करून आदमापुरात भक्तीचा महोत्सव. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. वेदगंगा व दूधगंगाच्या महापुराने रौद्ररूप धारण केलं होतं. पात्रातून बाहेर पडलेल्या पाण्याने सगळे रस्ते अडवून ठेवले होते. श्रावणी अमावस्येला बाळूमामांचे दर्शन व्हावे म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा इत्यादी ठिकाणाहून आलेल्या भक्तांसमोर महापुराने मोठे आवाहन निर्माण केलं होतं. महापुराचे पाणी रस्त्यावर आल्याने रस्ते बंद झाले होते. हजारो भक्त पाणी उतरण्याची वाट पाहत होते. टेम्पो, ट्रक, दुचाकी अशा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पूर असाच राहिला तर दर्शन होणार नाही म्हणून भाविकांची घालमेल सुरू झाली होती. त्याच्यात लहान मुले व महिला पण होत्या. बाळूमामांनी पाण्याने भरलेल्या नदीतून बकऱ्यांच्या कळपासाठी वाट केली होती असे वर्णन त्यांच्या ग्रंथात असल्याची चर्चा पण भक्तांच्या मध्ये सुरू होती. जणू मामांना ते भक्तीने साकडे घालत होते, आम्हाला या पुरातून वाट करून दे. पाऊस ओसरला पण पाणी वाहतच होतं. महापूर दक्षता समिती, स्वयंसेवक, पोलीस प्रशासन त्यांच्या मदतीला धावले आणि श्री भक्तांच्या वाहनांना पाण्यातून मार्ग काढत मदत केली. बाळूमामांचा जय जयकार करत हजारो भक्त अमावस्या यात्रेला आदमापुरात सुरक्षित पोहोचले. आता रस्त्यावरचे पाणी पण उतरले आहे. शुक्रवार, शनिवारी श्रावणी अमावस्येच्या यात्रेचा लाभ झाला. बाळूमामांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या. देवस्थान समितीने सुद्धा भक्तांना उत्तम सेवा पुरवली. प्रसाद, निवारा, वाहतूक नियंत्रण अशा सर्व सेवा सुविधा पोलीस कर्मचारी व शिवभक्त स्वयंसेवक सज्ज झाले. श्रींच्या जयघोषात भक्तांनी पावसाला सुद्धा दुवा देत त्याचे आभार मानले. निसर्गाच्या शक्तीवर भाविकांच्या भक्तीने मात केली होती. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.